कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण हे नियंत्रित राहते. कढीपत्त्याच्या आत असे घटक आहेत जे तुमच्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढून शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राखण्यास मदत करतात. कढीपत्त्यात अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे तुमचा रक्तदाब हा नियंत्रित राहतो, तसेच तुमचा हृदयविकाराचा धोका टळू शकतो. जर तुमचे पोट सतत खराब असेल तर तुम्ही जे काही खाता ते नीट पचत नसेल तर तुमच्या आहारात कढीपत्त्याचा समावेश करा. आयुर्वेदात असे मानले जाते की कढीपत्त्यामध्ये असे गुणधर्म असतात जे कोणत्याही अन्नपदार्थाला मऊ करतात आणि ते पचण्यास सक्षम करतात. यामुळे जेव्हा तुम्ही त्याचा आहारात समावेश करता तेव्हा तुमची पचनसंस्था निरोगी राहते. यामुळे तुमच्या पोटात असलेले विष आणि टाकाऊ पदार्थ म्हणजेच विष्ठा आणि लघवी या स्वरूपात सहज बाहेर पडतात. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.